बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत असल्याने आजपासून राज्यात काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर जोरदार ते अतिजोरदार पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो, तर काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज तीस जून, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर आज कमी राहू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात हे अपडेट आपण देऊ. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, बंगालचा उपसागरालगतचा जो काही आंध्र प्रदेश तसेच तामिळनाडू आणि विदर्भाचा पूर्व भाग आहे, या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. यामुळे काही जिल्ह्यांमध्ये पाऊस आजपासून वाढणार आहे. काही ठिकाणी दुपारनंतर पावसाचा जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर कोकण विभाग आणि कोकण विभागालगतचा नाशिकचा मुख्यत्वे करून पूर्व परिसर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामधील जे काही जोरदार वारे आपल्याला बघायला मिळत आहे, या वाऱ्याचा वेग काही भागामध्ये काहीसा कमी होण्याची शक्यता आहे. तरी पण या पट्ट्यामध्ये बहुतांश भागामध्ये ताशी पंधरा ते तीस या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण जरी बनले तरी पण पाऊस या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी हलक्या पहाडांची किंवा हलक्या पावसाची शक्यता आहे. आज दुपारनंतर बऱ्याच भागांमध्ये कमी दाबाच्या प्रभावामुळे पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये हलक्या मध्यम सरींचा जो जोर आहे तो कायम राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर थोडासा जास्त राहील. काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिक, नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. नंदुरबार आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची आज शक्यता आहे. मालेगाव, जळगाव या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. हलक्या पावसाची शक्यता. ठिकठिकाणी हलका तर काही काही ठिकाणी मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये आजही वारे बघायला मिळतील, तरी पण विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. वैजापूर, कन्नड वगैरे या भागांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. जुन्नर, खेड, अहिल्यानगर, श्रीरामपूर, शिर्डी, दौंड, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये पावसाचा जोर आजही काहीसा कमी राहणार आहे. दुपारनंतर काहीसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण बघायला मिळेल, त्यामुळे काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ब बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर या परिसरामध्ये आजही कमी राहण्याची शक्यता. पुणे, सातारा, सांगली हा या जिल्ह्यांचा जो काही कोकणालगतचा भाग आहे, कोल्हापूर या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. तर पूर्व परिसरामध्ये वारे आपल्याला बघायला मिळतील. वाऱ्यामुळे जे काही पावसाचे वातावरण आहे ते पूर्वेकडे सरकेल, त्यामुळे तुरळक भागामध्ये आपल्याला पावसाचा अंदाज या परिसरामध्ये आहे. वाऱ्यासह काही ठिकाणी पाऊस आपल्याला हलका पाऊस बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात मित्रांनो आज दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता उत्तर महाराष्ट्रात देखील काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत जळगाव, पाचोरा, धुळे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी बघायला मिळेल. अमळनेर, पारोला, एरंडोल, अजंठा या भागांमध्ये पावसाचा जोर राहील. तसेच अमरावती भागातील अमरावती, अकोला, अकोट, खामगाव तसेच उत्तरी परिसर, वरुड, अचलपूर वगैरे या भागांमध्ये देखील मध्यम पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मराठवाड्यातील काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामुळे श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, बीडचा आसपासचा परिसर, परभणी, माजलगाव वगैरे या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या कडकडाटासह या भागांमध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच इकडं बीड, केज, कलम, लातूर, नांदेड, धाराशिव या भागामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, परंतु आज बऱ्याच ठिकाणी या परिसरात देखील आपल्याला हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. इकडे एकदम कडेचा जो काही पूर्व भागातील जिल्हे आहे नांदेड, हिंगोली या भागांमध्ये देखील आज पावसाचा अंदाज आहे. हलका ते मध्यम पाऊस आपल्याला दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण बनताना बघायला ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. रात्रीपर्यंत नागपूर विभागात देखील मित्रांनो ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात पावसाचा जोर राहील. नागपूर विभागामध्ये रात्रीपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली सर्वच भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. काही काही ठिकाणी सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आपल्याला नागपूर विभागामध्ये आणि मराठवाड्यात देखील काही भागामध्ये बनताना बघायला मिळत आहे. त्यामुळे काही परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस सर्वदूर होऊ शकतो. काही ठिकाणी थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, त्यामुळे काही ठिकाणी ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. कमी दाबामुळे मित्रांनो इकडं गुजरातपासून तर जळगाव तसेच मराठवाड्याचा बराचसा भाग येतो आहे. नगरचा जो काही एकदम कडेचा पूर्व परिसर आहे, नाशिकचा एकदम कडेचा पूर्व परिसर, या पट्ट्यामध्ये आज बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली तसेच लातूर, धाराशिव हा परिसर येतो. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे या भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी आज पाऊस होऊ शकतो. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.